नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बसली बघा आता जेवण करून, ही सवासणी होतं तिकडंच आली. स्वयंपाक करा येळभर. सकाळी इथं केला स्वयंपाक. ह्यांचं मामा येणार होतं वास्तुशांतीला, त्यांना सुट्टी नव्हती, शाळा नुकतीच भरली होती, शिक्षक आहेत ह्यांचं मामा.
मामान दोन फॅन आणलं.
मग आज रविवारमुळं ते आलं, दोन फॅन पंख घेऊन आलं. तर मग त्यांना जेवण केलं, चपाती केली, फ्लावरची भाजी केली, शेपूची भाजी केली, भजी तळलं, पापड केलं.
सिलिंग फॅन आणले आता भारीतलं.
असं वरचं ना.
हम्म.
मी काय नाही बघा, त्यांना जेवाई वाढलं, मी लगेचच गेली स्वयंपाक करू लागाय. आमच्या चुलत दिराच्या होत्या सवासनी, बायका पण लय करू लागाय, कोणी ना त्या करू लागाय गेली. पुन्हा माघारी आली, आवरलं पुरीचं. त्या पुरीसनं म्हणलं जर सकाळच्या चुकले त्या आता खाते, सकाळची चुकली गोळी खायचं म्हणलं, पुन्हा ते पोरगं बोलवाय आलं म्हणून लगेच गेली.
गोळ्या खाल्ल्या होत्या सकाळच्या.
आता खाते की. अनुला बी ताप येत होता बघा, अनुला बी औषध वगैरे आणून ठेवलं. रात्री निम्या रातचाच ताप आला तिला. बसली आता काय करायचं, मुलकाचं टेन्शन आहे, बट तसंच विसरायचा प्रयत्न करायचा बघा. काय नाही जन्मात टेन्शन घेतलं ना आपल्याला स्वतःलाच त्रास होतोय, कुणाला त्रास होत नाही. टेन्शन देऊन कुणाला त्रास होत नाही, पण टेन्शन घेऊन आपल्याला त्रास होतो.
माझं तर आज डोकं लय दुखतंय अफाट.
एकच विचार विचार करून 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 डोकं उठतंय.
हम्म.
काय करायचं. जेवण स्वयंपाक पण दिलाय त्यांनी ताईने, त्या पोळ्या आहेत त्या, आमटी दिली, भात दिलाय.
हम्म.
पोरं पोरे त्यांनी काय खाल्लं वाटतं. मग आजीला जेव म्हणलं तर आजी म्हणते जेवती पुन्हा, आता चहा पिली नको म्हणते लगेच. मग थांबली बसली, तिच्या चाललं पोराचं गप्पा म्हणते मला काही सांगाय नका भूक लागली.
तोंड हेच नाही मळवट झोपतो.
धुवून ये मग लगेचच तसं आपिशवानी आईवच लिहे ना हाय का कपाळावर काय रुततंय बी. हा झाला की होत आलायच महिना आता. आजीच्या सवासने शेवटच होईल, आजीच्या इथं मंगळवारी.
तुझ्या कायम शेवटची असते का?
नाही सुरुवातीला तर एक असते ते सगळ्याच्या आधी, नाही तर एक तर सगळ्याच्या नंतर तर असते. तिचं ती काय आहे पुन्हा अजून समजा लेक आल्या ते सगळंच तिनेच्या तिने.
हम्म. वालू काय.
जाऊ द्या मरू द्या, झाले आपलं बी काय. मी असे करू लागाय ही जाती सगळ्याच्यात नाही म्हणून येते ती, म्हणून माणसं टिकून राहते ती. लोकांचं ईदभर तिथं हातभर लोटावं लागतं तेव्हा माणसं आपल्याला आड्याला ये पड्याला जा म्हणते ती. अशी म्हणत नसते ती माणूस घाण्यावाणी करून. होती की तुमची भाऊ भाऊ बी तिथं सव्वाशे नुसती आयती गिळायला करू लागाय काय नाही.
हम्म.
गेली बी तिथं वाढू सकट लागेना, घरातलं आहे करू लागायचं असतं.
हम्म.
बसायचं आणि यायचं हादडून नुसतं आयतं. बरोबर टेन्शन नका बाहेर, तेच तीस तीनदा.
दारा तेवढ्या काढल्या आणि काय करते त्यांची ते करू आपल्या दोघं नवरा बायको जेवणाला काय लागतं त्यासनी करायला. लेकरांनी खाल्लं भात आमटी मी आणलेली, आमटी नाही तिखट झाली जरा जास्त. ह्यांनी खाल्ली सकाळचीच भाजी. मामाला केलेल्या स्वयंपाकातला अजून आहे ना स्वयंपाक? तुम्ही मग जेवला होता का त्यात अजून
हम्म. हम्म.
स्वयंपाक होता का सकाळचा?
हम्म. माझं डोकं लय फना फना फना
मी काही बघितलं नाही.
फना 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 कंटाळा आलेला झोप.
मला कंटाळा आलाय लय. कवा सकाळी त्यांचं पुरण वाटाय चालू होतं तेव्हा गेलती सगळा स्वयंपाक आमटी शिजू घालून ते लोळण्याची आमटी टाकूनच माघारी आली.
हम्म.
पण अजून गेल्यापासून वाढू लागितलं करू लागितलं. थांब म्हणलं शेवटपर ते आठ सहा वाजले ते म्हणून बसली अजून. अजून तुम्हाला मस्त बांधू लागाय आली पळत.
या देव.
तेल बिल लावत जाय टकोरीला जरा पचपचीत. तसलं काय लावता येईल ना त्यामुळे दुखत असेल.
हम्म. डोकं दुखतंय लय.
मला का बरं आज सातला जांभळे यायला लागले.
जेवली असतील टचून.
हम्म झोप आली का काय मग?
दोन रोज उपाशी होती म्हणल्यावर दोन रोज.
आज जेवली जरा बरं वाटलं आज मला. ते गोळ्या चुकल्या ना का सकाळच्या, काय करायचं, गोळ्या राहिल्या खायच्या आता खायला गोळ्या औषध ते औषध टानिक प्यायचंय दहा मिली.
आज आलं ते चक्कर.
नाही आज काय नाही वाटलं अशक्त पण आहे डोकं बिकं काय नाही आज दुखलं. ह्या हॉलमध्ये काय नाही नुसतं सोफा सेट आणि मी लावलंय बघा मित्रांनो ह्याच एक कोपऱ्यात असं मामा यांचं यायचं म्हणून असं येल आकार केलाय. तिकडं ते मोठं टाकलंय पडायला बारकी खुर्ची आणि इकडं तोंड करून ह्याच्यामध्ये टिपॉय ठेवतो मी. असंच असतंय का सांगा मला कमेंटमध्ये.
हम्म.
सोप्याच्या मध्ये बाकी असं चहाचं ट्रे बी आणलं त्याच्यावर ठेवाय आहे काय. मला आज चांबळ्याला काय झालंय
मग झोप हातरून करून
हम्म जो आजीला जेवाय वाढायचं की लगेच कुठली झोपते.
दुसऱ्या पण माणसाला झोप आणायला लागलीस.
अहो आपोआपच जांभळ्या कडाकडे यायला लागलं.
डोकं चोळ म्हणते जरा तर.
चुलती तेल लावून तेल लावा जरा चपचपीत मनाला शांती येते.
आकार आहे मला आका चोळते माझी.
हां
अक्कल आहे मला.
आका हो ए कुठल्या इकडे मला आका म्हणले आवडत नाही, गुडल्या म्हणले आवडत येते आहे का नाही?
हम्म.
गुडल्या पप्पाचं डोकं चोळायचं. हो म्हणते तर माझी आका चौथी चोळते का का जीवावाले आली
चोळते बाहेर बाहेर बाय माझी माया करते.
ही बी आली बघा इकडं. ही माझी बाई आली की
आणतो तर लय माया करत.
पप्पाची माया करते तू
त्यांतून चोळलं पर काय राहिलंच नाही.
आणि तुझा किती भार असायचा आहे आणि गार पडलंय बघा आता जरा.
दि आणतो दीदीला बोलून आणतो आणतो.
दुपारपर्यंत तापच निघू ना पुरीचा.
पप्पाच डोकं चोळायचं म्हणा.
पळायला बघा कसं.
पडलं बाई. उठून पळाला.
लय दुखतंय डोकं माझं. कशानं दुखा लागलंय का?
टेन्शन ना, टेन्शन चांगलं नाही.
हम्म.
जाऊ दे, मरू दे, लय लोड घ्यायचा नाही. कसं होईल तसं होईल बाबा.
हम्म.
टेन्शन घेतलं का आपल्या ठोकरेल ताप आहे. दणादन दारा आदळते,
हम्म.
दारा दणादन आदळते ते. मोडायचं फोडायचं म्हणते आता.
दे
काय झालं हिरीवर? हिरीवर काय झालं हिरीवर?
पप्पा पप्पा आपल्या दोचो जायचं दे दे माझ
आणतो.
गुढीच व्हायला लागलं.
अक्का कांग आणून माझं हे कर.
आणतो या लागले तुमच्या पडल.
दे दे तुझं आणि अक्का तो हे कर कांगे.
अजय, अजय,
मला कणकणी आजारी पडतंय कोण म्हणतं.
अय जेव की. दार उघडलं का वारं किती येतंय है ना?
हा हा हा.
खिडकी जरा उघडी जरा थोडी.
काय तू
मग सगळीच खिडकी उघड उघडतंय. हा.
जाळीला इकडं.
मग मी कसं चोळायचं? पाय चालला.
येतंय का मला?
हम्म.
हा, मला येत नाही, मला येत नाही की.
चांगलं येतंय का? ते काय येतंय माझ्या टकोरी लागतंय.
हा, किती छान. हा हा.